लाडकी बहीण योजनेसाठी एक खुशखबर ही आहे की बघा, लाडकी बहीण योजनेसाठी सरकार आता इथून पुढे लखपती दीदी जी योजना आहे या योजनेला आणि लाडकी बहीण योजनेला जे आहे आता थोडक्यात लक्षात ठेवा की ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत तर त्यांना लखपती दीदी योजनेचा पण लाभ देण्याचं जे आहे सरकार इथून पुढे जे मानस दिसत आहे आणि तसं उद्दिष्ट पण आहे सरकारचं. आणि याबद्दल स्वतः माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. म्हणजे 1 लाख बघा, सॉरी 1 कोटी जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना लखपती दीदी बनवायचं जे आहे राज्य सरकाराचं लक्ष आहे. पण आता बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन हेच आहे, लखपती दीदी म्हणजे काय, यामध्ये आम्हाला कसा फायदा होणार आहे, आमचं त्याच्यामध्ये काय म्हणजे आम्हाला त्याच्यातनं काय फायदा होणार आहे. लखपती दीदी म्हणजे आम्ही जर समजा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असतो आणि आम्हाला जर लखपती दीदी योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि त्याच्यात एक्झॅक्टली लाभ कसा मिळतो, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे A to Z सर्व मी सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी पटपट सांगतो. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लखपती दीदी योजनेचा लाभ देणार जे आहे सरकार, म्हणजे लाडक्या बहिणींना लखपती दीदी योजनेचा लाभ देणार आहे. परंतु किती लोकांना, किती लाभार्थ्यांना देणार, किती लाडक्या बहिणींना, तर सध्या टार्गेट आहे सरकारचं 1 कोटी. किती? 1 कोटी. आता हे काय नवीन नाही, याच्यापैकी 25 लाख लाभार्थ्यांना ऑलरेडी लखपती दीदीचा लाभ दिलेला आहे. ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी होत्या ना त्यांना सांगावलं मी, म्हणजे 25 लाख लाभार्थ्यांना तर ऑलरेडी लाभ दिलेला आहे. लाभ काय दिलेला आहे मी तुम्हाला ते पण सांगतो. काय लाभ दिलेला आहे की बिनव्याजी, याच्यामध्ये बघा कुठल्याही प्रकारचं व्याज न घेता सरकार जे आहे कर्ज देत असतं. आणि कर्ज पण काय थोडं तिडकं नाही, 1 ते 5 लाखापर्यंत अमाऊंट जे आहे तर त्या लाडक्या बहिणींच्या ज्या काही म्हणजे बचत गट असेल तर त्या बचत गटाला मंजूर केलं जातं. पण खास करून लाडकी बहिणी योजनेच्या ज्या लाभार्थ्यांना अधिक प्राधान्य दिलं चाललं आहे ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की लखपती दीदी योजना ही वेगळी योजना आहे आणि या योजनेमध्ये पण आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ दिला चालला आहे, त्यामुळे याचा फायदा घ्या. आता कसा फायदा घ्यायचा, काय करायचं संपूर्ण मी बोलणार आहे. पण 25 लाख लाभार्थ्यांना जर स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की त्यांना लाभ दिलेला आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांना ऑलरेडी लाभ दिलेला आहे 25 लाखला, पण या वर्षामध्ये आणखी 25 लाख लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लखपती दीदीचा फायदा द्यायचा आहे किंवा त्यांना लाभ पोहोचवायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील की एक्झॅक्टली याच्यामुळे काय होणार आहे, मी तुम्हाला परत सांगतोय, बिनव्याजी कोणतंही व्याज न घेता तुम्हाला सरकार कर्ज देणार आहे आणि ऑब्व्हियसली ते कर्ज कशाला असणार, तुम्हाला छोटा मोठा उद्योग करण्यासाठी. आता लखपती दीदी या योजनेच्या अंतर्गत लाडकी बहीण योजनेचे सदस्य नसलेल्या, सॉरी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी नसलेल्या महिला पण अप्लाय करू शकतात. पण लाडकी बहीण योजनेच्या जर लाभार्थी असताना तर तुम्हाला लखपती दीदी योजनेमध्ये अधिक प्राधान्य दिले चाललं आहे. ही आपण बाब जी आहे ही बाब आपण समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. आणि यामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे याच्याबद्दल कन्फ्युजन आहे. बघा कसं देणार आहे लाभ, थोडक्यात तुम्हाला पटपट सांगतोय की लाडक्या बहिणींचा एखादा बचत गट जो असेल, बचत गट बघा जो बचत गट असेल, बचत गट, तर तो बचत गट जे आहे एक लाडकी बहीण नाही, अनेक लाडक्या बहिणीचा एक बचत गट असू शकतो गावामध्ये कुठेतरी, किंवा तो स्थापन केला जाऊ शकतो, किंवा त्यांना जर का लखपती दीदी योजनेचं जर का 5 लाखापर्यंतचं जर कर्ज हवं असेल बिनव्याजी, तर त्यांनी असा बचत गट स्थापन करा. आणि पुढे जे आहे बघा की त्या बचत गटाद्वारे लखपती दीदी योजनेसाठी त्यांनी अप्लाय करायचं आहे. पण ज्यावेळेस ते अप्लाय कराल तर ते लाडकी बहीण योजनेचे जे आहे लाभार्थी जर असतील तर तशा लाभार्थ्यांना 25 लाख लाभार्थ्यांना जे आहे बघा 25 लाख लाभार्थ्यांना यावेळेस जे आहे या योजनेचा लाभ देण्याचा जे आहे या वर्षामध्ये सरकारचं टार्गेट आहे, ऑलरेडी 25 लाख दिलेले आहे, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. म्हणजे बचत गट पहिल्यांदा तर हवा आहे बघा, एकल्या लाडक्या बहिणीला त्यासाठी अप्लाय करता येणार नाही बचत गट. आता ते कर्ज जे मिळणार आहे ते 1 ते 5 लाख रुपयापर्यंत असणार आहे, ज्यावर कोणत्याही प्रकारचं सध्या माहितीच्या अनुसार कोणत्याही प्रकारचं कर्ज जे आहे घेतल्या जाणार नाही. आणखी महत्त्वाची गोष्ट की ज्या लाभार्थी आहेत म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेच्या, तर पहिल्यांदा 25 लाखला त्यांनी ऑलरेडी तशा पद्धतीने लखपती दीदी योजनेचा लाभ दिलेला आहे. पण लखपती दीदी म्हणजे काय, थोडक्यात एक बचत गट स्थापन केला जाणार. बघा लखपती दीदी म्हणजे काय, एक बचत गट स्थापन केला जाणार आणि त्या महिलांना एक जो आहे त्यांना एक प्रोडक्ट करायचं, म्हणजे कुठलं पण काही त्यांना जे उद्योग जे आहे स्वयंरोजगार हा असा उद्योग ते निर्णय म्हणजे उद्योग ते ठरवणार लाडक्या बहिणी किंवा त्या बचत गटाच्या त्या महिला सदस्य, आणि तो जो बचत गट आहे, बचत गट जे प्रादेशिक कार्यालय आहे त्याच्यापुढे त्याच्याकडे तो त्यांची जी काही फाईल आहे, त्यांचा जो काही प्लॅन आहे तर ते पाठवणार आणि नंतर तिथे मंजुरी भेटली तर त्यांना डायरेक्ट कर्ज मिळणार आणि ते पण बिनव्याजी. नसेल असं म्हटलं तर आता परत एकदा आणखी क्लिअर सांगतो बघा. हा बचत गट आहे, समजा तुम्ही बचत गट स्थापन केला, आणि तुम्ही ठरवलं की आम्हाला अशा पद्धतीने काहीतरी एखादं उत्पादन करायचं आहे किंवा छोटं मोठं असा असा आमचा प्रोडक्ट आहे. मग आता तो प्रोडक्ट बचत गटाचा सांगतोय मी, तो प्रोडक्ट तुम्हाला काय करायचा, पुढे प्रादेशिक बचत कार्यालय जे असतं तुमचं, जे काही ज्या पण आता म्हणजे ज्या ज्या तुम्ही ज्या ठिकाणी असताल तर त्या ठिकाणचं जे प्रादेशिक कार्यालय आहे त्याला तुम्हाला ती फाईल पाठवायची आहे, बरोबर. आता ते तुम्ही काय प्रोडक्ट बनवला वगैरे ती फाईल पाठवायची आणि त्यांनी जर ती मंजूर केली तर तुम्हाला 1 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत जे आहे कर्ज मंजूर होते. आणि ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया राबवली जाते लखपती दीदी या योजनेच्या अंतर्गत. आणि यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण पण दिलं जातं, म्हणजे तुम्ही जर का जो काही प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल प्रशिक्षण बरेचसे काही म्हणजे त्याला आपण म्हणूयात बॅकअप चॅनल ज्याला आपण म्हणतो, म्हणजे की कुठे विकायचं काय वगैरे वगैरे बरेचसे जे आहे सरकारकडनं या संदर्भात पण जे आहे प्रशिक्षण दिल्या जातं, हेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, जे बचत गट आहेत, आता बचत गटांची संख्या काही कमी नाही, भारतामध्ये जर विचार केला तर प्रचंड आहे, महाराष्ट्रामध्ये पण प्रचंड आहे. आता या महिलांना त्यांचं सक्षमीकरण करण्याच्या उद्दिष्टकोनातून लखपती दीदी योजनेच्या अंतर्गत त्याच्यामध्ये आणखी लाडक्या बहिणींना जोडण्यात येत आहे. आता 1 कोटी सरकारचं सध्या टार्गेट आहे. आपल्या लाडकी बहीण योजनेचे जवळपास 2.5 कोटी लाभार्थी आहेत आणि 1 कोटी सरकारचं टार्गेट आहे, म्हणजे जवळपास अर्ध्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी योजनेच्या अंतर्गत त्यांना कर्ज कसं देता येईल या संदर्भात. यापूर्वी मी तुम्हाला एक जे दिली होती बघा अपडेट त्याच्या संदर्भात की ते स्वतंत्र इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक प्रत्येक लाडक्या बहिणींना कर्ज मिळणार होतं, म्हणजे 30 ते 40 हजार, पण ते पण डिपेंड आहे, त्याच्याबद्दल आणखी सविस्तर माहिती येणं बाकी आहे. पण हे जे लखपती दीदी योजनेचं कर्ज आहे तर हे बिनव्याजी आहे, ते बिनव्याजी नाही, हे बिनव्याजी आहे. आता सध्याच्या माहितीनुसार तर हे बिनव्याजी आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये बचत गट स्थापन करावा लागतो. त्या पहिल्या कर्जामध्ये जे आहेत ज्याची आणखी सविस्तर माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली होती मागच्या एक 4-5 दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर, पण त्या संदर्भात एक व्हिडिओ डिटेलमध्ये आला होता. तर ते वैयक्तिक कर्ज मिळतं, पण हे जे आहे हे सामूहिक कर्ज आहे, म्हणजे बचत गटाला कर्ज दिलं जातं. बचत गटाचं काय म्हणजे ते काय करणार, कोणता प्रोडक्ट बनवणार, कोणतं कशाचं उत्पादन घेणार वगैरे वगैरे, त्या बचत गटाचं कार्य काय असणार, त्यानुसार ती फाईल मंजूर झाल्याच्या नंतर मग त्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी योजनेच्या अंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज दिले जाते. आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना लखपती दीदी या योजनेच्या अंतर्गत त्यांना जास्तीत जास्त जे आहे अशा प्रकारे आर्थिक ज्याला आपण म्हणूयात संसाधने किंवा त्यांना आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जे आहे लाडकी बहीण योजनेला सरकार हे लखपती दीदी योजनेचा लाभ देऊ इच्छित आहे आणि तशा प्रकारचा 25 लाख लाभार्थ्यांना ऑलरेडी दिला आहे, जसं मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि 25 लाख देण्याचा मानस यावेळेस आहे आणि पुढचा उर्वरित म्हणजे या वर्षामध्ये 25 लाखला देणार आहेत. आता पुढच्या वर्षामध्ये कशा पद्धतीने ते देतात त्याबद्दल अधिक माहिती येतच राहील, परंतु तुम्हाला लखपती दीदी योजना आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कसा लाभ मिळाला आहे हे तुम्हाला क्लिअर झाला असेल. आणि एक्झॅक्टली लखपती दीदी योजनेच्या अंतर्गत व्याजाने कर्ज, सॉरी बिना व्याजाने कर्ज मिळतं एवढं तुम्हाला क्लिअर झालं असेल. आणि ते आता लाडक्या बहिणींना पण मिळत आहे, त्यांना विशेष करून प्राधान्य दिले जात आहे. किती परत सांगतोय, 25 लाख लाभार्थ्यांना जे आहे लाडक्या बहिणींना लखपती दीदी योजनेचा जे आहे लाभ मिळणार आहे. आणि कर्ज कसं असणार आहे, बिनव्याजी. आत्तापर्यंतची जी माहिती पुढे येते त्यानुसार 1 ते 5 म्हणजे 1 लाखाची फाईल होऊ शकते, 2 लाखाची, 3 लाखाची, 4 लाखाची, तुम्ही जशा पद्धतीने जी काही फाईल असेल तर त्यानुसार ती फाईल मंजूर होईल 5 लाखापर्यंतची, जी अधिक अधिक 5 लाखापर्यंत. अशा प्रकारे तुम्हाला एक मुद्दा इथे मी क्लिअर केलेला आहे की ही खूप चांगली संधी यांच्यासाठी आहे की ज्या ग्रामीण भागामध्ये बचत गटाच्या अंतर्गत ज्या लाडक्या बहिणी ज्या बचत गटाच्या अंतर्गत जुटलेल्या आहेत तर त्यांना या लखपती दीदी योजनेचा लाभ घेता यावा. त्यामुळे अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त पण तुम्हाला जर काही डिटेल आणखी माहिती हवी असेल या लखपती दीदी योजनेच्या संदर्भात तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या कमेंट्सला रिप्लाय देईल. धन्यवाद.